नमस्कार. संस्कार हे नकळत व्हायला हवेत. आमचे बालपण तसेच होते. गुरुजनांकडून, वडीलधारी मंडळींकडून हे संस्कार होत. प्राध्यापक वसंत बापट यांना पहिल्यांदा अनुभवले ते या बालवयात, शाळेमध्ये. केवळ माझा सह्यकडा या कवितेमधून, गीतांमधून. शाळेत शिक्षकांनी देशभक्तीपर गीतं शिकवायची आणि आपण ती वर्गामध्ये, पाठांतर किंवा समूहगीत स्पर्धेमध्ये सादर करायची. मजा असायची. अनेकदा ही देशभक्तीपर गीतं तोंडपाठ असली तरी त्यांचे गीतकार वा कवी कोण हेही माहीत नसायचे. स्वतःहून जाणून घ्यावं असंही झालं नाही. सत्तर ऐंशीच्या दशकात पाठ्यपुस्तकांमध्ये कविता असेल तरच कवीचे नाव समजायचे. त्यामुळे पुढे कधीतरी केवळ माझा सह्यकडा वा सदैव सैनिका पुढेच जायचे या कविता पुन्हा ऐकण्यात वाचण्यात आल्या आणि याचे कवी प्राध्यापक वसंत बापट आहेत हे समजले तेव्हा खूप आनंद झाला होता. दूरदर्शन सुरू झाल्याच्या काळात त्यांना पाहण्याचा योग आल्यावर पत्ता शोधून या प्रतिभावान कवीला पत्र पाठवणे, कार्यक्रमात प्रत्यक्ष भेटून स्वाक्षरी घेणे, ते पुढे बापट काका म्हणण्यापर्यंतची प्रत्येक भेट अविस्मरणीय ठरली. वाचनाची गोडी लहान वयातच आवश्यक असल्याचे बापट सर जाणून होते. बालकुमार गटातील मुलांना स्फूर्तिगीते आवडतात. आपल्या देशाबद्दल मुलांनाही अभिमान असतो हे त्यांनी नेमके ओळखले होते. त्यामुळेच सोप्या आविष्काराने बहरलेली देश आणि आपली संस्कृती पटवून सांगणारी अनेक गीते त्यांनी रचली. मुलांमध्ये नकळत आपल्या देशाप्रती अभिमान निर्माण करण्याचा त्यांचा हा स्तुत्य प्रयत्न जाणीवपूर्वक होत असे असे वाटते. आज मागे वळून पाहताना विपुल असे बालसाहित्य लिहूनही बापट सरांचा हा पैलू काहीसा दुर्लक्षित राहिला असे वाटते. बडबड गीतांसारखी चंगामंगा, अबडक तबडक, आम्ही, गरगर गिरकी, फिरकी, फुलराणीच्या कविता, परींच्या राज्यात हे त्यांचे बालकविता संग्रह आजच्या काळातही निरागस मुलांसाठी उत्तम संस्कार व मनोरंजन करणारे आहेत.
शिंग फुंकले रणी, सैन्य चालले पुढे, सैनिक गीते आणि नव्या युगाचे पोवाडे यासारख्या शौर्य तसेच देशभक्ती जागृत करणाऱ्या अनेक गीतांमधून आजही ते शाळाशाळांमधील मुलांच्या मनामनात आहेत. शूरमर्दाचा पोवाडा वा सैनिक गीते या संग्रहातील त्यांच्या कविता, शौर्यगीतेही बालसैनिकांच्या म्हणजेच मुलांच्या ओठावर रेंगाळत असतात. आजही बापट सरांची भव्य हिमालय तुमचा अमुचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा, तुमच्या अमुच्या गंगा यमुना केवळ माझी भीवर थडी, प्यार मला हे कभिन्न कातळ प्यार मला छाती निधडी, हे शब्द मुलांना जवळचे वाटतात. शब्दांची गेयता, सहज सुलभता यामुळे ओठावरील गीत नकळत पाठ कधी होते हे मुलांना समजतही नाही. देशभक्ती, समता, धर्मनिरपेक्षता ओथंबून असलेली त्यांची हीच गीते म्हणत अनेक पिढ्या सुसंस्कारित झाल्या. सदैव सैनिका पुढेच जायसे सारख्या गीतांच्या तालावर तर शाळेत संचलन होतात. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, सत्यसुंदर मंगलाची नित्य हो आराधना या महाराष्ट्रातीलच नाही तर मराठी बोलले जाते तेथे नित्य परिपाठात या मंगलकाव्याला स्थान आहे. वेदना जागवत जागवू संवेदना हा त्यांचा संदेश होता. बापट सरांनी बालकुमारांसाठी खरं तर विपुल लिहिलं. कवितांबरोबरच गोष्टी लिहिल्या, नाटुकली लिहिली, कविता, शाहिरी, लावणी, समीक्षा, प्रवासवर्णन, व्यक्तिचित्रे यासोबतच बालसाहित्याही त्यांनी सत्यसुंदर मंगलाची आराधना केली. म्हणूनच मराठी साहित्यप्रेमी व रसिकांच्या मनात एक आगळेवेगळे स्थान निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक कवी वसंत बापट यांचे बालसाहित्यातील बहुमोल कार्य दुर्लक्षित राहू नये असे वाटते. धन्यवाद.